नमस्कार, Netra's Kitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कोकणातल्या प्रत्येक माणसाच्या अगदी जवळची अशी आणि या दिवसात प्रत्येक घरोघरी बनवली जाणारी ओल्या काजूची भाजी. त्याच्यासाठी साहित्य पाहूया. इथे मी वाटणासाठी 2 मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ चिरून घेतले. अर्धी वाटी सुकं खोबरं आहे, 10 एक लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं. फोडणीसाठी एक छोटा कांदा बारीक चिरून घेतलाय, 4-5 लसूण पाकळ्या ठेचून घेतलाय, कढीपत्त्याची 7-8 पानं आणि हिंग असं घेतलाय. सुक्या मसाल्यांमध्ये हळद, गरम मसाला, मिरची पावडर, तेल, कोथिंबीर आणि हे इथे सोललेले काजू आहेत. पण हे काजू बी कशी असते, ती कशी कापून त्याच्यामधून गर कसा बाहेर काढायचा ते आधी आपण पाहूया. काजूच्या ओल्या बिया कापताना बीची प्लेन बाजू विळीवर धरावी, म्हणजे बी हातातून सटकत नाही. तसेच हाताला चीक लागू नये म्हणून प्लास्टिक पिशवी किंवा ग्लोव्ज घालावेत. चीक लागला तरी काही इजा होत नाही, फक्त हाताला चिकाचा लेअर 2-3 दिवस राहतो. बिया कापून झाल्यावर सुरीच्या मदतीने काढून घ्यावेत गर व गरम पाण्यात टाकावेत. अर्धा तास गरम पाण्यात राहिले की मग सोलून घ्यावेत. गरम पाण्यात घातल्यामुळे गराचा चीक निघून जातो. सगळ्यात आधी आपण वाटण करून घेऊया. इथे मी एक कढई गरम व्हायला ठेवली आहे. त्याच्यामध्ये मी 2 चमचे तेल घालते. त्याच्यामध्येच आपण हा कांदा घालणार आहोत. गॅस फास्ट ठेवून 1-2 मिनिटं हा कांदा मी परतून घेतलाय. आता त्याच्यामध्ये घालूया लसूण आणि आलं. आता हा कांदा छान ब्राऊन रंगाचा होईपर्यंत त्याला आपण भाजून घ्यायचा आहे. इथे आपला कांदा छान मऊ झालाय, अगदी ब्राऊन कलरवर. मी आता तो काढून घेते आणि याच्यातच खोबरं घालते भाजायला. खोबरं सुद्धा मंद गॅसवर ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे आपल्याला. इथे खोबरं सुद्धा आपलं छान भाजून झालंय. मी गॅस बंद करते. हे कांदा खोबरं गार होईपर्यंत आपण भाजी फोडणीला घालून घेऊया. तीच कढई मी परत गरम व्हायला ठेवली आहे. आता त्याच्यामध्ये घालणार आहोत 2 मोठे चमचे तेल. तेल गरम झालंय, त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा हिंग घालते, लसूण थोडासा लाल होते, कांदा आणि कढीपत्ता.
कांद्यावर हळद घालते, त्याच्यामध्ये आता घालते मसाला. मी 2 चमचे घातलाय, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घाला. छान मिक्स करून घेते. छान असं मिक्स करायचं आपल्याला व्यवस्थित. तुम्हाला आवडत असेल तर याच्यामध्ये तुम्ही एखादा बटाटा सुद्धा बारीक चिरून घालू शकता. आणि याच्यात ओतायचं आता गरम पाणी. गॅस मोठा केलाय. एकदमच खूप पाणी ओतून नाही ठेवायचंय, थोडं थोडं ओतायचंय झाकणावर पाणी ठेवून. एकदाच ओतून ठेवलं तर ते गर पटकन शिजत नाही. झाकण लावते आणि आता हे 10 मिनिटं असंच शिजू द्यायचंय. फक्त मध्ये मध्ये पाणी चेक करायचं आपल्याला. 10 मिनिटं झालेत, मी मध्ये 2 वेळा पाणी चेक केलंय. तर परत एकदा उघडूया. इथे काजू शिजत आलाय. आता मी याच्यामध्ये वाटण घालून घेते. इथे मी 2.5 चमचे वाटण घातलंय. तुम्हाला जसा रस्सा हवा असेल त्या पद्धतीने तुम्ही त्या प्रमाणात वाटण घाला. आणि हे उरलेलं वाटण दुसऱ्या कोणत्याही भाजीमध्ये, उसळीमध्ये आपण वापरू शकतो. त्याच्यामध्येच घालते 1.5 छोटा चमचा गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ. मिक्स करून घेते आणि पुन्हा झाकणावर पाणी ठेवून हे काजूचा गर पूर्ण शिजेपर्यंत आणि ते वाटण सुद्धा असं सगळं एकत्र शिजेपर्यंत आपण एक 10 मिनिटं गॅस चालू ठेवणार आहोत. इथे आता वाटण लावून सुद्धा 10 मिनिटं झाले, आपण एकदा चेक करूया. इथे आपला गर छान शिजला आहे, पाहू शकता तुम्ही. आता मी घालते कोथिंबीर. आता गॅस मंद ठेवून एक 5 मिनिटं मी उकळी काढून घेते आणि सर्व करते. तर अशा प्रकारे ही कोकणातल्या पारंपरिक पद्धतीने बनवलेली चविष्ट, चमचमीत, झणझणीत अशी ओल्या काजूगराची भाजी तयार आहे. या व्हिडिओ दरम्यान मी खूप बारीक सारीक टिप्स दिलेल्या आहेत, त्या सगळ्या फॉलो करून तुम्ही भाजी बनवला तर तुमची सुद्धा खूप छान अशी भाजी बनेल. आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Netra's Kitchen Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच बाजूचं बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.